नमस्कार परिपूर्ण आठमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज मी सिंगल लाईनचं सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे तर इथे मी छोट्या साईजचे गोल्डन मनी चार मनी मोठे क्रिस्टल मनी मंगळसूत्राची वाटी स्क्रू आणि हे काळे आणि सोनेरी कलरचे मिक्स मणी घेतलेले आहेत आता आपल्याला सिंगल धागा घ्यायचा आहे आणि इथे मी टेपपट्टी लावून घेतलेले आहे म्हणजे धागा इकडे तिकडे व्हायला नको एक मनी चाहे तेक चाहे। आता आपल्याला सुरुवातीला एक छोट्या साईजचं मनी टाकून घ्यायचं मी आहे कोणत्याही कलरचा आणि त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आता शॉर्ट जेव्हा मंगळसूत्र बनवतो आपण तेव्हा त्याला स्क्रू लागतोच आणि त्यानंतर सोनेरी आणि काळेमणी सात त्यानंतर इथे मी मिडीयम साईजचे काळेमणी घेतलेले आहेत मोठे थोडे गोल्डन मनी दोन काळे मणी परत आपल्याला काळे आणि गोल्डन सात टाकायचे आहेत त्यानंतर साईडने दोन काळे मोठे म्हणी गोल्डन आणि दोन काळे आता आपल्याला परत काळे सात म्हणी आणि त्यामध्ये सोनेरी कलरचे म्हणी टाकायचे आहेत एक मोठ्या साईजचे काळे म्हणे गोल्डन आणि काळे आता ह्या मण्यानंतर आपल्याला इथे मी पाच हे सोनेरी कलरचे मणी टाकलेले आहेत आणि त्यानंतर परत दोन काळे मोठे आणि छोटा गोल्डन दोन काळे म्हणे आता हे सात मणी टाकायचे काळे आणि सोनेरी त्याच्यानंतर मी इथे दोन गोल्डन मनी घेतलेले आहेत दोन काळे काळेमणी मध्ये एक सोनेरी टाकायचं आहे गोल्डन छोट्या साईजचा साईडनी दोन काळे मोठे मनी त्यानंतर परत गोल्डन मनी दोन टाकायचे आहेत आणि हे सोनेरी आणि काळे सातमनी आता आपल्याला इथे मंगळसूत्र टाकायचं आहे तर मंगळसूत्राच्या बाजूला नेहमी मोठे मणी टाकायचे मंगळसूत्राची वाटी साईडने मनी मोठा मध्ये क्रिस्टल टाकलेला आहे तर इथे तुम्ही रेड मनी यूज करू शकता किंवा तुमच्या पसंतीनुसार अजून दुसरा मनी इथे टाकू शकता रेड पाय पण चालेल ते टाकलेला छोट्या साईजचा जरा आणि आता इथे हे बघा आता इथे सात मणी आलेले आहेत तर ह्या साईटला पण आपल्याला सेम तसंच होऊन घ्यायचं आहे ते सात मणी त्यानंतर दोन छोट्या साईजचे गोल्डन काळे मध्ये एक गोल्डन मणी टाकायचं आहे त्यानंतर परत आपल्याला साईडने दोन काळे काळेमणी आणि इथे परत आपल्याला दोन गोल्डन मनी येणार आहेत जसे आपण इकडे टाकले तसे तिथे टाकलेले आहेत तर खूप कमी साहित्यामध्ये आपल्याला सुंदर असं मंगळसूत्र तयार करत आहे तर आता या सर्व मी डिझाईन या स्वतःच्या मनाने बनवते आणि खूप वेळ लागतो बनवायला तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत सुंदर डिझाईनचे तर तिथे तुम्ही जा बघू शकता चॅनलवर जाऊन चॅनल हे बघा इथे मी पाच मनी टाकलेले आहेत आता साईडनी परत दोन काळे एक सोनेरी छोटा गोल्डन दोन काळे मनी आणि सात मनी टाकायचे आहेत दोन मोठे काळे गोल्डन आणि काळे मोठ्या साईजचे म्हणे आता हे सात मणी टाकलेले आहे सोनेरी आणि काळे छोट्या साईजचं त्यानंतर गोल्डन दोन मोठ्या साईडनी म्हणे आणि सात म्हणी आता इथे आपल्याला स्क्रू वाहून घ्यायचं आहे तर स्क्रू हा आपल्याला उलट्या साईड वावायचा आहे हे बघा मागच्या साईडनी वावायचं म्हणजे त्याचं तो तोंड तो पुढे येतं आणि छोट्या साईजचं एक मणी टाकून घ्यायचं आहे तर आता इथे धागा आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित इथे आपल्याला धागा व्यवस्थित हे खेचून घ्यायचं मणी आपण जिथे टेपपट्टी लावतो ना ती टेपपट्टी काढून परत तिथे थोडा गॅप असतो तर तो, तो गॅप राहू नये म्हणून मग टेपपट्टी काढून परत आपल्याला बसवायची आहे व्यवस्थित आणि मग मा गाठ मारायची आहे तर आता इथे दोन शिंगल पदर आहेत ते त्याच्यामुळे गाठी थोडी छोटी येईल तर चार ते पाच व्यवस्थित गाठी मारून द्यायच्या आहेत डेली यूजसाठी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र तयार झालेलं आहे तर खूप कमी वेळेत आणि खूप कमी मणी असले तरीसुद्धा आपल्याला सुंदर पद्धतीने असं बनवता येतं तर तर खूप साऱ्या मी असे व्हिडिओ बनवलेल्या हो आहेत ते प्रत्येक डिझाईन अलग अलग आणि स्वतः तयार करते तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद